उद्धव ठाकरे यांना विधानसभेमध्ये सोबत घेणे भारतीय जनता पार्टीला अनिवार्य आहे का? ती गरज आहे का? उद्धव ठाकरे यांना बरोबर घेणं म्हणजे महायुतीमध्ये महायुतीमध्ये सामावून घेणं उद्धव ठाकरे यांना गरजेचं आहे का, अनिवार्य आहे का, महत्त्वाचं आहे का? अशी हवा आपल्याला दिसते, असं चर्चा केली जाते की आता उद्धव ठाकरेसुद्धा महायुतीमध्ये येतील म्हणून. हे घडू शकते का, होऊ शकते का, याच्यावर आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, सध्या विधानसभेचे वेध लागलेले आहेत, विधानसभेच्या निवडणुकीचे वेध लागलेले आहेत. आता विधानसभेमध्ये कोण जिंकणार, कोणाला यश लाभणार याच्यावरती आता चर्चा चालू आहे. लोकसभेमध्ये जे भाजपाला अपेक्षित यश हवं होतं, भाजपाला, नरेंद्र मोदीजींना, ते अपेक्षित यश त्यांना मिळाले नाही. आता भाजपाची हार झाली असं म्हटलं जाते. मित्रांनो लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये भाजपाची हार झाली असं म्हटलं जाते. मित्रांनो, ह्याला हार म्हणता येणार नाही, कारण ही लोकसभेची निवडणूक होती. जर आपण कुठल्या राज्याच्या नुसार जर त्याची हे करायला गेलो, चर्चा करायला गेलो, तर त्या राज्यामध्ये त्या प पक्षाची हार झाली असं आपण म्हणू शकत नाही. त्यांना मताधिक्य कमी मिळालं, त्यांची जी अपेक्षा होती ती पूर्ण झाली नाही असं आपण म्हणता येईल. मित्रांनो, ही आपण हारच पकडू, चला आपण त्याच्याकडे हार या दृष्टीनेच बघू की भारतीय जनता पार्टीला, महायुतीला याची हार झालेली आहे त्यांची, कारण त्यांना पंचेचाळीसच्या पुढे त्यांची अपेक्षा होती. पंचेचाळीसच्या पुढे म्हणजे अठ्ठेचाळीस सांसद उभे राहिले होते, अंस अठ्ठेचाळीस उमेदवार उभे राहिले होते, त्याच्यातले पंचेचाळीस, माझंही म्हणणं होतं, माझे विचार तेच होते की पंचेचाळीस त्यांचे कमीत कमी उमेदवार निवडून यायला हवं होते, पण तसं झालं नाही. मित्रांनो, त्याला कारण भारतीय जनता पार्टीने जी दोन हजार चौदा, मी कुठे कमी पडलो ते सांगतोय, मी कुठे कमी पडलो हे सर्व मोजमाप करण्यामध्ये, की मी दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसपर्यंत म्हणजे दो दहा वर्षाच्या काळामध्ये आणि त्या दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये जी रणनीती, ज्या प्रकारे भारतीय जनता पार्टीने रणनीती वापरली होती, प्रचार केले होते, त्यांचे कार्यकर्ते पळत होते, त्या दृष्टीने मी म्हणालो होतो, त्या दृष्टीने एक म्हणालो होतो की यावेळेला भारतीय जनता पार्टी पंचेचाळीसच्या पुढे जातील,
दोस्तों, चर्चा करने से पहले आप राहुल खान की ये वक्तव्य सुनिए.
हे माझं आकलन होतं.
एक छोटी क्लिप मैं डाल रहा हूँ, वो पहले सुनिए, उनका वक्तव्य सुनिए, बाद में वो उसके ऊपर हम लोग चर्चा करेंगे.
आणि दुसरी गोष्ट, माझ्या ही गोष्ट लक्षात यायला वेळ लागला की जे नॅरेटिव्ह खोटेपणा जो पसरवला जात होता
सुनिए थोड़ा,
और जो लोग अपने आप को हिंदू कहते हैं वो चौबीस घंटा हिंसा हिंसा हिंसा,
विरोधकांकडून, त्याचा प्रभाव किती पडला आहे जनमानसावर
क्या कह रहे सुनिए,
नफरत नफरत
याचं आकलन करायला मी
गौर से सुनिए.
नफरत,
कमी पडलो होतो मित्रांनो, लक्षात घ्या त्यावेळेला.
असत्य सत्य असत्य.
पण नंतर ज्यावेळी मी त्या लोकसभेच्या एका लोकसभेच्या मत मतदारसंघामध्ये जे का मी सर्वेक्षण केलं, परीक्षण केलं, निरीक्षण केलं, त्यावेळी मला ती गोष्ट दिसून आली की काही अंशी काही अंशी एक दहा
आप हिंदू हो ही नहीं.
सुना आपने दोस्तों, वो क्या कह रहे, हिंदुओं के बारे में क्या कह रहे, कैसे जहर उगल रहे, समझ जाइए.
पाच दहा पाच टक्के त्याचा परिणाम झालेला आहे त्या नकारात्मकतेचा, निगेटिव्हचा, म्हणजे संविधान बचाव आणि लोकतंत्र बचाव या गोष्टीवरती. मित्रांनो लक्षात घ्या, त्यामुळे असं हे घडलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे नरेंद्र मोदीजींनी जे काय हे दिले होते, लाभ दिले होते, सबका साथ सबका विकास, त्याच्यामध्ये कुठेतरी गफलत झाली माझी, की जे काय पसमांदा मुसलमानांना त्यांनी जो लाभ दिला होता त्या लाभाचा विचार करून इमान ठेवून इमानदारीने ते नरेंद्र मोदीच्या मागे उभे राहतील. शंभर टक्के राहणार नाहीत, पण पन्नास टक्के तरी राहतील. पन्नास टक्के तरी नाही, पंचवीस टक्के तरी राहतील. आणि जरी ते पंचवीस टक्के उभे राहिले असते तरी आज तुम्हाला हा जो निकाल लागला आहे तो वेगळा दिसला असता. पण शंभरच्या शंभर टक्के हे नरेंद्र मोदीजींच्या विरोधात गेले. म्हणजे त्यांचे जे कार्यकर्ते होते, मुसलमान कार्यकर्ते, तेही नरेंद्र मोदींच्या विरोधात गेले, त्यांनीही मतदान नाही केलं. म्हणजे तुम्ही समजून जा मित्रांनो, हे दिसून हे दिसून आलेलं आहे. असो तो मित्रांनो विषय. त्यामुळे माझं जे आकलन होतं ते आकलन कुठेतरी गडबडलं आणि ज्योतिषशास्त्राच्या हिशोबाने सुद्धा मी ते आकलन मांडलं होतं, पण ते तसंच दिसत होतं ज्योतिषशास्त्राच्या हिशोबाने. परिस्थिती तशी होती ज्योतिषशास्त्राच्या हिशोबाने. पण शेवटी मी ज्योतिषशास्त्राच्या हिशोबाने भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे उमेदवार नरेंद्र मोदीजी आणि देश याची मी हे केली होती, यांच्या दृष्टीने मी ते आकलन केलं होतं, म्हणजे त्यांची कुंडली बघितली होती. पण जे उमेदवार उभे राहिले त्यांची कुंडली आणि ऑफकोर्स मतदार ह्याचा आपण तिथे गणित मांडू शकत नाही ह्या सार्वजनिक ठिकाणी, त्यामुळे ते कुठेतरी गडबड होणं साहजिक आहे. असो, पण एखाद्या वैयक्तिक एका व्यक्तीबद्दल जर आपण हे सांगायला गेलो, ज्योतिषशास्त्राचं कॅल्क्युलेशन करायला गेलो, तर मी तिथे तुम्हाला नाईंटी नाईन पर्सेंट सांगू शकतो की ही गोष्ट होणारच म्हणून, वैयक्तिक, कारण आपण त्या वै वैयक्तिक त्या व्यक्तीबद्दल बोलत असतो. असो तो मित्रांनो विषय महत्त्वाचा काय, तर आता येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी किंवा महायुती उद्धव ठाकरे यांना सामावून घेतील का? मित्रांनो तशी शक्यता मला दिसत नाही आहे. आणि तसं जर झालंच कारण आता बोललं जाते एका एकाच वेळेला नरे देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे लिफ्टमध्ये गेलेत आणि परत तिथे एकत्र ज्यावेळी ते भेटलेत त्या एका दालनामध्ये, त्यावेळी ते नरेंद्र सॉरी उद्धव ठाकरे यांचे कार्य नेते मंडळी पेढे वाटत होते, त्याच्यात चंद्रकांत दादा यांनी चॉकलेट दिलं, असा तो एक विषयसुद्धा रंगलेला आहे. नक्की काय आहे? किंवा नरेंद्र मोदीजींनी म्हटलं की आम्ही उद्धव ठाकरे किंवा ठाकरे कुटुंबाच्या मागे उभे आहोत, हे त्यांचं वक्तव्य आहे. ह्या सगळ्या वक्तव्यावरून असं वाटते की खरोखरच भारतीय जनता पार्टी आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत का? मित्रांनो, ही फक्त एक काय असते, रणनीती असते. मी तुम्हाला याच्या मागच्या व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे की फक्त दाखवण्यासाठी दोन्ही बाजूने त्याचा फायदा होतो, फायदा करून घेण्याचा प्रयत्न केला जातो. उद्धव ठाकरे काय दाखवतात तर ह्याला आघाडी आघाडीला दाखवत आहेत, बघा तुम्ही जर असं काय केलं तर आम्ही भाजपाबरोबर जाऊ. भाजप काय दाखवतोय, देवेंद्र फडणवीस काय दाखवत होते कोणाला, तर महायुतीला, महायुतीमध्ये असलेल्या घटक दलाला म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांना, की तशीच जर वेळ आणली तर आम्ही उद्धव ठाकरेंची हातमिळवणी करू. म्हणजे समर्थकांना आणि विरोधकांना दाखवण्यासाठी हा मी उल्लेख केलेलाच आहे मागच्या व्हिडिओमध्ये. ती सामान्य तऱ्हा सामान्य स्थितीत केलेली ती गोष्ट आहे दोघांकडून. मित्रांनो लक्षात घ्या. पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी एकमेकाला नाकारलेलं सुद्धा नाही आहे, ते स्वीकारतील सुद्धा त्या परिस्थितीनुसार. ती जर वेळ आली तर तर ते त्या युतीमध्ये येतील. मग त्या युतीमधून कोण बाहेर पडेल सांगता येत नाही. उद्धव ठाकरे जर युतीमध्ये आले तर एकनाथ शिंदे राहतील की अजितदादा राहतील की जातील हे सांगता येत नाही. म्हणजे जर ती वेळ आली, ती परिस्थिती निर्माण झाली तर कोण त्या युतीमध्ये राहील आणि कोण युतीमधून बाहेर पडेल हेही सांगता येत नाही. पण आताच्या घडीला माझ्या मते तरी जे काय लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जी काय गरळ ओकली गेली, जे काय खोटे आरोप लावले गेले, जे काय नरेटिव्ह सेट केला गेला, जी काय दिशाभूल केली गेली, ह्या सर्व गोष्टीनंतर भारतीय जनता पार्टी आणि त्यांचे कार्यकर्ते आणि त्यांचे नेते काय आहेत हे झालेले, मनाने दुखावलेले, नाराज आहेत. त्यामुळे ही सहजासहजी गोष्ट घडणार नाही. उद्धव ठाकरेंना ते घेतील बरोबर. आणि माझं तर असं मत आहे, वैयक्तिक मत जर तुम्ही तुम्हाला समजून घ्यायचं असेल माझं वैयक्तिक मत, तर भारतीय जनता पार्टीने उद्धव ठाकरेंना कोणत्याही स्थितीत काही होऊन देत, कुठलीही परिस्थिती होऊन देत, उद्धव ठाकरेंना बरोबर घेऊच नाही. जर घेतलं तर नुकसान होईल असं मी का म्हणतोय, कारण उद्धव ठाकरेंना जी मतं मिळाली आहेत ती मतं शिवसेनेची नाही आहेत, शिवसेनेला मानणाऱ्यांची नाही आहेत, ते त्यांची पारंपरिक मतदार नाही आहेत, हे मुसलमानांची मतं आहेत. जे काँग्रेसची होती, जे राष्ट्रवादीची होती ते मतदार आहेत. त्यामुळे तसा काय फायदा होणार नाही, उलट नुकसान जर होईल, झालं तर नुकसान होईल. कारण गेल्या अडीच दोन वर्षामध्ये जनतेला समजून आलेलं आहे उद्धव ठाकरे काय आहेत, उद्धव ठाकरेंनी काय केलं आहे, उद्धव ठाकरेंनी बाळासाहेब ठाकरेंचे विचार कसे लाथाडलेत हे जनता, सामान्य जनता समजून चुकलेली आहे. आता जो पदवीधर पदवीधरांची जी हे झाली निवडणूक झाली, त्या निवडणुकीमध्ये भले उद्धव ठाकरे यांचे दोन उमेदवार मुंबईमधून निवडून आलेत, याचा अर्थ असा नाही सामान्य जनताही तोच विचार करते, सामान्य जनतासुद्धा तोच विचार करते असं म्हणता येणार नाही, भले ते निवडून आले असतील तरी. कारण ज्यांनी कोण जे काही पदवीधर आहेत त्या पदवीधरांनी त्यांना मतदान केलेले आहे. मी समजू शकतो बुद्धिभ्रष्ट झालेले आहेत, बुद्धिभ्रम झालेले आहेत, दिशाभूल झालेले आहेत, अशा लोकांनी त्यांना शंभर टक्के मतदान केलेलं आहे. अशाच लोकांनी त्यांना शंभर टा शंभर टक्के मतदान केलेलं आहे. त्यामुळे कदाचित ते ह्या मुंबईमधून पदवीधर जे निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये ते निवडून आलेले आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीने उद्धव ठाकरेंना घेऊन आपला अहित करणं अहित करून घेऊ नये असं मला तरी वाटते. कारण ज्यावेळी त्यांनी शरद पवार यांना बरोबर घेतलं, सॉरी अजितदादा पवार यांना बरोबर घेतलं, त्यावेळी मी त्या विरोधात होतो, त्यावेळी ही गोष्ट मला पटली नाही. कारण त्याचे परिणाम शेवटी झालेत, त्याचा फायदा काय झाला नाही, उलटं नुकसानही झालं, नुकसानच झालेलं आहे. अजितदादा पवार यांना बरोबर घेऊन भारतीय जनता पार्टीचा किंवा त्या महायुतीचा काय फायदा झालेला नाही. त्यापेक्षा जर त्यांनी राज ठाकरे यांना बरोबर घेतलं असतं आणि ज्या जागा त्यांनी ह्यांना दिलेत, कोणाला, राष्ट्रवादीला दिलेत, त्याच जागा जर त्यांनी राज ठाकरे यांना दिले असते तर कदाचित ते तीन चार सीट जागा निवडून आणू शकले असते आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचंही भलं झालं असतं. मित्रांनो लक्षात घ्या, याच्यावरती मी व्हिडिओ बनवलेलाच आहे, यापूर्वी माझे विचार मांडलेलेच आहे. पण आता तीच परत एक चूक भारतीय जनता पार्टी करणार नाही, नरेंद्र मोदीजी करणार नाहीत असं मला वाटते. आता बघा, राजकारणामध्ये किंवा कोणाचे काय विचार आहेत, कोण काय निर्णय घेईल, कोण काय ठरवेल सांगता येत नाही. आता अजितदादा मला यांना बरोबर घेऊन काय नुकसान झालं आहे याच्यावरती एक आपण वेगळा व्हिडिओ बनवू, त्याच्यावरती आपलं एक वेगळं मत प्र प्रकटीकरण करू, त्याच्यासाठी मी एक व्हिडिओ बनवेन. पण आज आपला विषय काय आहे तर उद्धव ठाकरे यांना बरोबर घेणं भारतीय जनता पार्टीला अनिवार्य आहे का? अनिवार्य नाही आहे मित्रांनो. काळ वेळ परिस्थितीनुसार जर घ्यायचं ठरलं तर भारतीय जनता पार्टीने हात पुढे करू नये आणि मला वाटत नाही भारतीय जनता पार्टी हात पुढे करेल.
झाला तर उद्धव ठाकरे हात पुढे करतील. जर भारतीय जनता पार्टीने हात पुढे केला उद्धव ठाकरेंना सोबत घ्यायला तर मग उद्धव ठाकरे यांची जी आता बेडकासारखी फुगलेली ती हे आहे स्थिती आहे, बेडकासारखी जी फुगलेली स्थिती आहे ती आणखीन फुगेल. आणखीन त्यांना असं वाटेल की मी म्हणजे कोणतरी, मी काय, मी म्हणजे पंतप्रधान. त्यावेळी ते म्हणत होते मी पंतप्रधान होऊ शकतो, पंतप्रधान बनण्यासाठी मी ललायित आहे, मुख्यमंत्रीपद भोगून झालेलं आहे, त्या मुख्यमंत्रीपदाचं पद भोगून त्या महाराष्ट्राची विल्हेवाट लावलेलीच आहे, तरी ते पंतप्रधान बनायला तयार आहेत. एक आहेच पंतप्रधान बनायला त्या शर्यतीत धावत राहुल खान. आता त्याला राहुल गांधी बोलण्यात हे नाही आहे, स्वायत्तता नाही आहे, कारण त्यांनी संसदेमध्ये दाखवून दिलं आहे आपण राहुल गांधी नाही आहे. कारण शेवटी बघा, हे मोहनदास करमचंद गांधीजींनी दिलेलं उसणं नाव आहे, उसणं नाव, तर ते उसणं नाव कधी काढून घेऊ शकतो आपण? तर राहुल खान, राहुल खानने हिंदुत्वाविरुद्ध, हिंदू विरुद्ध, सनातन विरुद्ध आपली गरळ ओकलेलीच आहे. आणि मित्रांनो, ती गोष्ट आहे ना जी जी गरळ ओकली आहे, हिंदुत्वाविरोधी, सनातन विरोधी, हिंदुत्वविरोधी जी गरळ ओकलेली आहे ना, ती जाणून बुजून आहे. पहिल्यांदा एक गोष्ट लक्षात घ्या, राहुल खान हा पप्पू नाही आहे. आपण समजत होतो, चर्चा होत होती पप्पू पप्पू, तो बालबुद्धीसुद्धा नाही आहे. नरेंद्र मोदीजींनी त्याला बालबुद्धी म्हणून संबोधलं. याच्यावर आपण एक वेगळा व्हिडिओ बनवू. आता आपला विषय काय आहे तर उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे किती फुगलेत तरी शेवटी तो बेडूकच आहे, तो बैल होऊ शकत नाही. बैलाला बघून, बैल एवढा फुगलेला आहे, त्याला बघून जर बेडूक फुगायला गेला तर तो फुटणार आहे. आणि तीच वेळ आता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये येणार आहे त्यांच्यावरती. यांनी कधी कितीही केलं ह्या पदवीधर मत निवडणुकीमध्ये त्यांनी यश प्राप्त केलं असेल तरी ते यश त्यांना विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मिळणार नाही. ही काळ्या दगडावरची रेख आहे. मी आता हे का म्हणतोय, कारण आता नागरिक, जनता समजून चुकलेली आहे की हे जे काय त्यांनी चालवलं, संविधान बचाव, लोकतंत्र बचाव, नरेंद्र मोदीजी हुकुमशाह आहेत, अमुक आहे तमुक आहे, हे सगळं खोटं आता जनतेच्या समोर आलेलं आहे. खटाखट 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 राहुल गांधीचा खटाखट तोही जनतेच्या समोर आलेला आहे. त्यामुळे आता हे भारतीय जनता पार्टीच्या विरोधात गेलेले मुसलमान आहेत किंवा ज्यांनी मतदान केलेलं नाही असे मुसलमान आहेत, जे हे आहेत, काय म्हणतात त्याला, वैचारिक पातळीवरती त्यांची वैचारिक पातळी कुठेतरी आहे, सुज्ञ आहेत, असे मुसलमानसुद्धा येत्या निवडणुकीमध्ये विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना म्हणजे मूळ शिवसेना, एकनाथ शिंदेंची सेना, मूळ शिवसेना, त्या शिवसेनेला किंवा अजितदादा पवार यांना मतदान करतील.
ते मुसलमानसुद्धा, कारण त्यांना समजून चुकलेलं आहे. राहुल गांधी यांनी आपल्या तोंडाला पानं पुसलेली आहेत. ज्यांनी आता राहुल गांधीजीला मतदान केलेलं आहे, सॉरी राहुल खानला मतदान केलेलं आहे, त्यांच्याकडे बघून ते मुसलमानसुद्धा भारतीय जनता पार्टीकडे वळतील येणाऱ्या कुठल्याही निवडणुकीमध्ये, मग ती नगरपालिके असो किंवा विधानसभेची असो किंवा लोकसभेची असो, कोणतीही असो. आणि मित्रांनो, खोटं एकदा दोनदा बोललं जाते, सतत बोलून नाही, कारण गेले दहा वर्ष फक्त सतत खोटंच बोललं गेलं होतं आणि त्याचं परिणाम ह्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये झालेलं आहे. कारण त्याला भारतीय जनता पार्टीने सुद्धा काय केलं, काउंटर नाही केलं, त्याच्यावरती आक्षेप नाही केले, त्याला रोखलं नाही त्या खोट्याला, हे कारण आहे. आणि भारतीय जनता पार्टीची जो हे होता, अपेक्षा होती, ती का ती पूर्ण होऊ शकली नाही, त्याच्यावर एक आपण एक व्हिडिओ बनवू. पण तुर्तास आपला विषय काय आहे तर उद्धव ठाकरे. उद्धव ठाकरे यांना भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीमध्ये सोबत घेतलं जाईल का, तर मला तरी वाटत नाही ते घेतील असं, आणि घेऊ नये असं माझं मत आहे. काही झालं तरी, कितीही वेळ आली, कितीही प्रसंग आला तरी उद्धव ठाकरे यांना त्यांनी भारतीय जनता पार्टी सोबत घेऊ नये. फक्त हे बुमर पसरावं, ही दिशाभूल करावी अशी काहीतरी नाटकं करून, म्हणजे लिफ्टमध्ये एकत्र जाऊन किंवा चंद्रकांत दादा पाटील चॉकलेट देऊन असं काहीतरी केलं तरी चालेल. हे शेवटी रणनीती आहे दिशाभूल करण्याची, ती गरजेची आहे. पण वास्तवात त्यांनी उद्धव ठाकरे यांना बरोबर घेऊ नये असं माझं वैयक्तिक मत आहे. मित्रांनो, आता मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता नाही आहे किंवा त्यांचा चाहता पण नाही आहे. मी कोणाचा समर्थक आहे तर जो विधायक काम करेल, विधायक जो काम करेल, मग तो नरेंद्र मोदीजी असो किंवा राहुल खान असो किंवा उद्धव, आता त्याला ठाकरे बोलण्यात पण गरज नाही, त्याला काहीतरी नाव शोधलं पाहिजे, कोणी असो, मग जो विधायक काम करेल त्याचा समर्थक मी आहे. मग तो कोणी असो, भारतीय भारतातील ह्या देशातील एक सामान्य नागरिक जरी असला, त्यांनी जर विधायक काम केलं तर मी त्याच्यासोबत आहे, सर्वस्व मी पणाला लावायला तयार आहे त्याच्यासोबत, आणि ते मी करतोच आहे. सामाजिक कार्य माझं चालूच आहे. असे जे विधायक काम करतायत किंवा प्रामाणिकपणे काहीतरी काम करतायत, दोन हजार सत्त्याण्णवपासून मी काम करतोय कोकणावरती, आता महाराष्ट्रामध्ये काम करतोय, कोकणाच्या व्यतिरिक्तसुद्धा काम करतोय. त्यामुळे असे बरेच युवक किंवा उद्योजक किंवा जे गरजूमंद होते त्यांच्यासाठी मी उभा राहिलेलो आहे, कारण ते विधायक काम करत आहेत, काहीतरी चांगलं घडवण्याचा प्रयत्न करत आहेत, त्यांच्यासोबत मी शंभर टक्के आहे. मग तो पक्षाच्या दृष्टीने असो, संघटनेच्या दृष्टीने असो, राजकीय दृष्टी असो, सामाजिक दृष्टी असो.
तुमच्या लक्षात आलंच असेल मित्रांनो, उद्धव ठाकरे यांना सोबत घेण्याचं हे गरज मला तरी असं वाटते भारतीय जनता पार्टीला का महायुतीला नाही आहे. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये द्या. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.